हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण फुलपाखरू ही कविता पाहणार आहोत आणि त्याच्या खालचे काही प्रश्न पाहणार आहोत. तर चला, मी पहिल्यांदा ही कविता गाते. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलावर बसते खुदकन हसते, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, फुलांचे रंग पंखांना फासते. निळसर जांभळे ठिपके छान, निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग. आता आपण याच्या खालचे प्रश्न पाहूयात. कसे ते लिहा. अ फुलपाखरू रंग टिपते. हळूच. कसे टिपते फुलपाखरू रंग? हळूच. ह हळूच. फुलपाखरू हसते. कसे? खुदकन. कसे कसे हसते फुलपाखरू? खुदकन. खु द क न, खुदकन. कोठे ते लिहा. सॉरी, कोठे ते लिही. फुलपाखरू दंग होते. कुठं दंग होते बरं फुलपाखरू? फुलांच्या दुनियेत. आ फुलपाखरू बसते. कुठे बसते फुलपाखरू? फुलावर. फुलावर, फुलावर. कुठं बसते फुलपाखरू? फुलावर. प्रत्येक रंगांच्या वस्तूंचे नाव लिहा. म्हणजे आपल्याला हे बघा, इथं रंग दिलेले आहेत, त्यांच्या पुढं त्या वस्तूंचं नाव लिहायचं आहे. निळा आकाश, आकाश आकाश, निळा आकाश. पिवळा पिवळा केळ केळ. पांढरा खडू खडू. हिर हिरवा हिरव्या कलरची काय असती? मिरची. मी र ची हिरवी मिरची. लाल लाल रंगाचं काय असतं बरं? डा ळी ब. काळा काय असतो बरं? केस के स. हे बघा, मी लिहिले इथे सगळे उत्तरे.